हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात झालेली आहे माझ्या झाडांना पाहून. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझं साडेसहा ते बारा या टायमाचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, थोडा पण स्किप करू नका. आणि आवडलं तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी उठते आणि उठल्यानंतर माझी बाल्कनीमध्ये जाते, कारण झाडांना पाहिल्याच्यानंतर एक दिवस नाही का फ्रेश होतं किंवा वाटतं की हां आता पुढचं काम सुरू करू शकतो आपण. नाहीतर एकदम असं हेच वाटतं, म्हणजे झोप तर आलेली असते खूपच, उठूच वाटत नाही. पण झाडांना पाहिल्याच्यानंतर एकदम फ्रेश वाटतं आणि थोडंसं उत्साह येतो कामाला. मग काय, रात्रीचे जे भांडे वगैरे घासलेले असतात, मी रात्रीचे भांडे हे रात्रीच घासत घासते, कारण सकाळी उठल्याच्या नंतर कामाला सुरुवात होते मग, नाहीतर तेच खरकटे वगैरे भांडे असलं की नको वाटतं काम करायला. त्यामुळे तुम्ही पण नक्की हे करत जा, रात्रीचे भांडे हे रात्रीच घासत जा. बहुतेक महिला हे महिला हे असंच करतात, पण जर नाहीच केलं ना तर नका असंच करत जाऊ. आणि नंतर किचन पुसून घेते, कारण आपल्याला तिथं प्रॉपर स्वयंपाक करायचा असतो आता, त्यामुळं किचन हे छान नीटनेटकं असलं पाहिजे. एकतर रात्रीच मी छान पुसून वगैरे घेते, पण सकाळी उठल्या उठल्या पण थोडंसं हात फिरवला म्हणजे भारी वाटतं. तर गॅस पुसायचा वेगळा असतो रुमाल आणि माझा किचन पुसायचा वेगळा असतो. आणि ब्रश वगैरे झाल्याच्यानंतर छान गरम पाणी पिते मी, हे रोज असतं माझं. माझा भाऊ पावणे सातच्या दरम्यान स्कूलला जातो, त्याला नाश्ता वगैरे करून देते आणि मग दरवाजा लावून घेते, कारण तो जातो. आता मग नाश्त्याचे वगैरे काही जे काही भांडी असतील ना ते मी घासून, नाश्ता झाला की नाश्त्याची भांडी घासून टाकायची.
घेते.
थोडंसं काही झालं ना की खरकट झालं की लगेच घासून टाकायचं, परत जास्त लोड येत नाही.
परत
तर हे सगळं झाल्याच्यानंतर मी आंघोळीला जाते. कधी कधी लेट पण आंघोळ करते स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर, पण कधी कधी करते, जर उपवास वगैरे असेल ना तर लवकर आंघोळ करते. आणि बाथरूमच्या साईडला असा छोटासा आरसा बसून घेतला आहे, आल्याच्यानंतर थोडंसं असं पाहायला बरं पडतं किंवा डायरेक्ट सारखं सारखं रूममध्ये नाही जाऊ शकत, कारण रूममध्ये अनुला झोपवलेलं असतं, मग तिला थोडंसं नको डिस्टर्ब वाटतं, झोपू दे निवांत.
ते
त्यामुळे मग इकडेच असं निवांत बाहेर बाहेर चालू असतं.
आमचं
म्हणजे बऱ्यापैकी सामान असं इकडेच ठेवते मी, कारण सकाळचं आणि संध्याकाळचं अनुला डिस्टर्ब नाही करत आम्ही रूममध्ये असल्याच्यानंतर, तिला निवांत झोपू देतो तिची, नाही तर थोडं पण आवाज आला की लगेच ती उठून बसते मग काय. आणि नंतर पहिल्या सगळ्यात प्रथम मी स्वयंपाकामध्ये हे पीठ मळते, कारण पीठ हे भिजायला भरपूर वेळ लागतो, म्हणजे मी अर्धा तास तरी पीठ भिजवते, अर्धा एक तास तरी माझं भिजतं. त्यामुळे छान चपात्या फुगतात आणि मस्त होतात चपात्या. डबा लवकर द्यायचं म्हणलं ते पार दुपारी जेवतात, त्यामुळे मग लवकर पीठ मळते आणि मग थोडंसं निवांत चपात्या करते. आता माझं पीठ वगैरे मळून झालेलं आहे इथे सगळं.
एकतर
तर मी पीठ मळताना खाली ना अजिबात नाही सांडत, म्हणजे सांडतच नाही माझं ह्या अशा वाडग्यामध्ये मळल्याच्या नंतर. पण थोडं काही लगेच साफ करायचं, म्हणजे किचन ना आपल्याला प्रॉपर छान राहतो आणि नंतर आपल्याला जेव्हा स्वयंपाक होईल ना तेव्हा घासायची गरज पडत नाही. असंच किचनचं थोडंसं खर थोडंसं खराब झालं की लगेच ते पुसून घ्यायचं, म्हणजे कसं प्रॉपर आपल्याला किचन मोकळा पण भेटतो आणि छान वाटतं स्वयंपाक करायला, फ्रेश वाटतं एकदम भारी किचन असं की.
आणि
नाहीतर मग खराब वगैरे झाला की म्हणजे स्वयंपाक नाही करू वाटत. त्यामुळे तुम्ही पण नेहमी किचन हा स्वच्छ ठेवत जा. इथे मी दुधावरची साय काढत होते आता आणि नंतर अनुसाठी सेपरेट दूध हे काढून ठेवते, कारण की नंतर थोडंसं थंड व्हायला वेळ लागतो, त्यामुळे असं काढून ठेवते. आता इथं थोडीशी ग्रोसरीचं सामान संपलं होतं, बरण्या वगैरे सगळे घासून ठेवल्या होत्या रात्रीच, मग सुकल्या होत्या छानपैकी, त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये भरून ठेवलं जे काय होतं, याच्यात शेवया भरल्या, असं माझं ग्रोसरीचं थोडंफार भरते. नंतर मिस्टर उठले होते, त्यामुळे सगळ्यांसाठी दोघांसाठी चहा केला. मी कधी घेत नाही, पण एवढं वातावरण छान बघा ना तुम्ही, किती छान पाऊस पडतो ना रायगडला. आम्ही इकडे कोकणात असतो आता, त्यामुळे इकडे खूपच पाऊस, कंटिन्यू पाऊस, त्यामुळे मस्त वाटतं. पाणी वगैरे आलं होतं दुसऱ्या नळाला, लोकलचं पाणी येतं म्हणजे तिकडून बोरवेलचं, ते पाणी आपण स्वयंपाकाला यूज करू शकतो, त्यामुळे तो हंडा भरून ठेवते मी. आता चपात्या करायच्या आधी उंडे हे करून ठेवा, म्हणजे पटापटा चपात्या होतात आणि गॅस पण कमी जातो. मी पहिले ना असंच करायचे, पण मग मग गॅस कमी ह्याच्यावर ठेवायचा आणि मग चपाती व्हायचीच नाही लवकर, त्यामुळे उंडे करून घ्यायचे, ते भरून भरता आले तरी चालतील, पण भरता कसं येतं, पण मी क भरून पण ठेवते आणि पटापटा चपात्या करून म्हणजे भाजायच्या, त्या पटकन भाजतात.
पहिल्यांदा
माझा तवा थोडासा हा पातळ आहे, त्यामुळे मी पटकन भाजते.
आणि गॅस
गॅस किती पण स्लो केला ना तरी पण ते पटकन भाजले जाते, त्यामुळं होतात फास्ट चपात्या होतात. तुम्ही पण असंच करत जा, उंडे पहिले ना भरून ठेवले तर उत्तमच, पण नाही भरता आले तरी उंडे ॲटलिस्ट करून ठेवा, म्हणजे कसं लवकर फास्ट चपात्या होतात, आपला गॅस पण वाचतो आणि आपला टाईम पण वाचतो. एका साईडला भाजी तुरी बहुतेक तुरी करायची होती.
परतचा
आता मी ना मी ह्या चार पाच दिवसांनी व्हिडिओ एडिट करत आहे, त्यामुळे मला त्या दिवशी काय केलं ते आठवना. मग ते पातेल्यामध्ये शिजायला घातलं होतं, म्हणजे एका साईडला चपाती आणि एका साईडला लगेच हे शिजून झालं की त्याला फोडणी द्यायला म्हणून कुकरलाच टाकते ॲक्च्युली, पण माझ्या कुकरमध्ये हां सकाळी भात पण केलं बरोबर, म्हणजे नाश्त्यासाठी बहुतेक भात केला होता मी, मसाले भात, त्यामुळे मग कुकर हा बिझी होता माझा. एकच दोन कुकर आहेत तसे, पण खूपच मोठा आहे दुसरा, त्यामुळे त्याला यूजच करत नाही. आता इथे माझ्या चपात्या वगैरे सगळं झालं आहे. चपात्या मी पहिल्यांदा अशाच ठेवते प्लेटवर वगैरे आणि नंतर त्याला डब्यामध्ये ठेवते. डायरेक्ट जर डब्यामध्ये टाकल्या ना तर खूपच त्याचा वास येतो, त्यामुळे नको वाटतं, त्यामुळे अशा करते. तुम्ही पण असं नक्की करत जा, कारण माझ्याकडे टोपलं वगैरे आहे पण मला नाही आवडत त्यामध्ये चपाती ठेवायला, कडक होतं थोड्याशा, यात कसे नरम राहतात, त्यामुळे यात असं ठेवते मी. स्वयंपाक वगैरे झाला की आपल्याला पहिलं काम हे आपलं किचन स्वच्छ करणं आहे. आता माझं किचन तुम्ही पहिलं मगाच्यापासून पाहताय की अजिबात खराब नव्हतं, पण चपाती केल्याच्यानंतर थोडंफार पीठ वगैरे राहतं, मग ते लगेच स्वच्छ करून टाकलं मी. आणि थोडेसे भांडे होते, अगदी थोडेसे, म्हणजे भांडे राहतच नाही, जसं तसं झालं ना की साफ करायचं, भांडे पण धुवायचे, त्यामुळे भांडे जास्तीचे राहतच नाही. तर माझं थोडेसेच अगदी चपातीचे आणि भाजीचेच भांडे होते, त्यामुळे थोडेच भांडे लगेच धुवून पण टाकले. किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. इथे माझं दुसरं काम आणि मेन काम झालं आहे. लगेचच बेसिंग पण घासून टाकायचं, म्हणजे भारी वाटतं, स्वच्छ वाटतं. आता मिस्टरांना जायचंच होतं, त्यामुळे त्यांना पहिल्यांदा जेवायला दिलं मी. आता दोघेच कधी सोबत जेवतो, कधी वेगळं वेगळं जेवतो, त्यामुळे फुलाचं ताट भरलेलं आहे.
असा आजचा सकाळचा मेनू आहे. भाजी चपाती ही कधीतरीच देते, पण आता चला म्हणलं ते तिघं पण सोबतच जेवू, त्यामुळे एकाच ताटामध्ये आता मी सगळे जेवलो आहे. तर अजून उठलीच नव्हती, त्यामुळे आता बाकीचं हॉल वगैरे आवरायचा होता मला, म्हणजे सगळंच आवरून ठेवते हॉल वगैरे.
अनु
आणि मेन काम म्हणजे झाडांना पाणी घालायचं, हे काम खूपच मेन आहे आणि खूप भारी वाटतं मला हे काम करताना.
आणि नंतर
माझ्या झाडांविषयी म्हणजे झाडांबद्दल काहीही काम करताना मला खूपच छान वाटतं. इकडे कपडे वगैरे आहे, इग्नोर करा, कारण इकडे दोन तीन दोन तीन दिवसाला असे कपडे सुकतात, कारण पाऊस हा कंटिन्यू चालू आहे. तसं पावसाचं पाणी भेटतं बरं का, पण काही सांगता येते ना, थोडं दिलेलं बरं, आपलं आपलं पण पाणी त्यांना भेटलं पाहिजे.
थोडं
आता इथे अजून पण अनु उठली नव्हती. कधी कधी ती लवकर पण उठते, कधी कधी उशिरा पण उठती. तुम्ही पाहू पाहिलं असेल ना, सव्वा नऊ वाजले तरी पण अजून उठली नाही. मग म्हणलं चला एक्स्ट्राचं काम आपण करावं.
असं ल
लसूण वगैरे सोलून ठेवला ना की बरं पडतं, स्वयंपाकाला लगेच इझी घेता येतं, त्यामुळे मी इझी लसूण सो-, सोलून ठेवला आहे. आता याचा एक सेपरेट व्हिडिओ की लसूण इ-, इझीपणे अगदी पाच मिनिटात दहा मिनिटात कसा सोलायचा याचा एक सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे, पण नक्की पहा.
तो हा
आता लसूण सोलता सतत अनु ही उठून आली होती. उठून आल्याच्यानंतर तिचं म-, पहिले, पहिले तिला मी पाहिजे असते, मम्मी कुठे आहे, मम्मी दिसली का नाही, पहिले तीच. मग तिला थोडंसं शांत केलं, थोडंसं रेस्ट कर म्हणलं. म्हणजे उठल्या उठल्या ते मुलांचं डोकं कसं हे असते ना की, अं, म्हणजे त्यांना काही सुचतच नाही थोड्या वेळ, आणि जास्त झोप झाल्याच्या नंतर काही सुचत नाही. मग मी मग झाडून वगैरे घेतलं, पुसून हे उ-, उशिराच घेते मी, अं, कारण आता माझं तसंही क्लीन असतं, झोपण्याच्या पूर्वी पुसून घेते, पण कधी कधी नंतर थोडंसं उशिरा पुसून घेते. आता इथे अनु उठली होती, मग तिला ब्रश वगैरे करायचं हे काम असते माझं. नंतर तिला उठल्याच्या नंतर पहिलं तिचं, तिचं सगळं करते मी, तिला ब्रश वगैरे करते, ही नंतर करते.
आंघोळ
पहिलं तिचा नाश्ता करून घेते, नाश्त्याला जे काही केलेलं असेल ते, किंवा मग तिला, अं, दूध बिस्किट हे, अं, कायमस्वरूपी, म्हणजे दूध बिस्किट खाते, छान आरामात खाते, त्यामुळं दूध बिस्किट हे मी तिला चारते.
माझा
स्वयंपाक अगदी अर्ध झालं ना तरी पण तिला मी, अं, पहिला नाश्ता करते तिचा आणि मगच बाकीचं काम करते, कारण पहिले मुलं इम्पॉर्टंट आहे. आता इथे मी म-, मिस्टरांचा टिफिन वगैरे भरला आहे, ते जातीनच आता पाच मिनिटामध्ये, म्हणजे साडेनऊला जातात ते. मग बेडरूम आता रिकामी झाली होती. बेडरूम अनु झोपलेली असल्याच्या नंतर बेडरूममध्ये मी अजिबात येत नाही, कारण आवाज तिला नको असतो. नको म्हणजे मीच तिला झोपून देते, कारण माझं ऑलमोस्ट सगळं काम होतंच. मग आता आल्याच्या नंतर बघा एवढं क-, खराब ती कर झोपताना करते, म्हणजे पूर्ण बेडशीट वगैरे तिचं हेच असते. आणि नंतर उठल्याच्या नंतर मला ती आवरू लागते, पूर्ण आवरू लागते रोज रोज. आता आज व्हिडिओ पुरता नाही, ती रोज आवरू लागते मला. आणि ब्लँकेट वगैरे तसेच टाकते, तिला घडी घालता येत नाही पण तसेच टाकते, पण करते, मनाने काम करते. आणि कशी का करा ना केले, मुलांनी कामं केलेली ही महत्त्वाची, त्यांना कोऑपरेट करत चला, कारण त्याशिवाय ते दुसरी कामं नाही ऐकणार. म्हणून त्यांना थोडंसं लाडीगुडी लावलेलीच बरी, त्यामुळे ती अगदी आपली अर्धी कामं पण करून जातात. आता ती अगदी नीटनेटके नसतात, पण ठीक आहे ना, त्यांच्या मानाने ते खूप छान करतात. आता मला ती बेडशीट पण लावू लागते, तुम्ही पाहतानाच, म्हणजे ती सगळं काम जवळजवळ करू लागते मला. हॉल आणि किचन तर माझा साफ होता, आता फक्त रूम राहिली. रूम फक्त अनु आणि आम्ही उठल्याच्या नंतर ती उठल्याच्या नंतर साफ करतो. मग झालं सगळं घर एकदम क्लीन झालं आहे माझं. आता सकाळी तर मी लवकरच आंघोळ केली. कधी कधी उशिरा आम्ही दोघी, आता उशिरा जर आंघोळ केली ना तर आम्ही दोघी सोबतच आंघोळ करतो. पण जर उपवास वगैरे काही असेल ना, असं स्पेशल काहीतरी, पण लवकर आंघोळ करते, नाहीतर मग कंटाळा येतो सकाळ सकाळ लवकर आंघोळ करायचा. मग आता इथे छानपैकी माझे रूम आवरले आहे. गॅलरी पण मस्त छान आवरली आहे. गॅलरीत एवढं काही खराब होत नाही. हा माझा छोटूसा स्टँड तुम्हाला मी दाखवत आहे, त्यानेच मी बघा आता इथे रूम छानपैकी क्लीन झाले आहे.
शूट करते.
हॉल पण मस्त होता. आता अनु परत गेली खेळायला. तिला म्हणलं चल बेटा आंघोळीला, कारण परत स्कूलला जायला उशीर होतो. ती म्हणली नको पाच मिनटं खेळू दे, ठीक आहे म्हणलं. मग तेवढ्या वेळात मी नाश्ता वगैरे करून घेतला, तिला आंघोळ वगैरे घातली आणि कपडे पण लगेचच धुवून घेतले. तिला पाच दहा मिनटं तरी पाण्यात बसावं लागतं, तेवढ्या वेळात माझे कपडे धुवून होतात. त्यामुळे हे एक इझी काम होतं आणि जास्त कपडे नसतात रोज रोज, अनुचेच जास्त असतात. बाकीचे आमचे तर काही छोटे छोटेच, बाकी दोन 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 दिवसाला असे आम्ही कपडे धुते, कारण इकडे सुकतच नाही जास्त कपडे ना, त्यामुळे रोज रोज धु धुण्याचा काही अर्थच नाही. असतात तसे बरं का बऱ्यापैकी, पण कधी कधी नसतात. आज तर आज तर नव्हते जास्त.
तिला स्कूलसाठी
रेडी करायचं, तिचं कपडे वगैरे घालून तर झाले आहे, बाकीचं गन पावडर वगैरे यालाच खूप वेळ जातो, खूप म्हणजे खूप. म्हणजे तिचं असं मस्ती करत असते ना, सगळं मस्ती करत, पण समजूतदार आहे तशी, खूप तिला येतं, खूप म्हणजे खूप हुशार आहे ती, त्यामुळं ऐकते तसं.
पण खूप
सांगितलं ना काम वगैरे सांगितलं की ऐकते, किंवा इकडे ये ना बाळा की लगेच येते, म्हणजे ऐकते तसं ती. आता तिला पावडर वगैरे लावते आणि गंध लावते आणि त्यानंतर तिचं आवरल्याच्या नंतर माझं पण मी आवरून घेते थोडंफार आणि नंतर लगेचच देवपूजा करायला लागते. देवपूजा मी उशिराच करते, कारण सकाळचं होत नाही. लहान मुलं असलं की लहान मुलांचं सगळं बघावं लागतं. त्यात अनु उशिरापर्यंत झोपली तर ठीक आहे, माझा स्वयंपाक तरी होतो, नाही तर लवकर कधी कधी ते सहाला उठते, कधी कधी आठला उठते, नऊला, असं तिचं रोजचं टायमिंग नाही आहे. त्यामुळे मग कधी कधी लवकर उठली तर माझं काहीच नाही आवरत. त्यामुळे देवपूजा ही सगळं आवरल्याच्या नंतर आमच्या दोघींची पण आंघोळ झाल्याच्यानंतर अनु पण मला करू लागते, त्यामुळे मी उशिराच करते. आता इथं मॉइश्चरायझर लावते आहे मी, मी ॲलोवेरा जेल हेच लावते, बाकी दुसरं मी पावडर नाही लावत, काहीच नाही लावत पावडर, मग कोणती क्रीम वगैरे काहीच नाही लावत मी चेहऱ्याला, फक्त हेच लावते.
फक्त
आणि संध्याकाळी एकदा चेहरा धुवायचा, किंवा ते पण नाही होत माझ्याच्यानी कधी कधी, तर मग फक्त हेच सकाळी एकदा लावलं तर बास. यावरच मी बाहेर जाते, कुठे जायचं असेल तिथे जाते. थोडंसं केस वगैरे विचार, आणि मग अशी दूध बिस्किट खाल्लं होतं आणि नंतर दूध राहिलं होतं तसंच, म्हणली मी दहा मिनिटांनी पिते, आंघोळ झाल्यावर पिते.
आली.
मग आंघोळ झाल्याच्या नंतर आता कसं कोऑपरेट करता करता प्यावं लागतं त्यांना, म्हणजे थोडंसं असं ॲप्रिशिएट करावं लागतं, कारण त्याशिवाय मुलं पेत नाही. थोडंसं त्यांना नाही का हां ठीक आहे बाबा, वा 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 छान छान, थोडंसं टाळ्या वगैरे वाजवून मग तसं तिचं काम आहे थोडंसं. मग मी पण माझं बघते की काय काय झाडांना पाणी आहे. आता तिथं मनी प्लांट वगैरे ठेवले आहे मी, मग तेच बघत होते त्याच्यात पाणी वगैरे. थोड्या वेळ ती खेळत आहे तोपर्यंत म्हणलं पूजा वगैरे करून घ्यावं, कारण तिला अकरा वाजता तिचं स्कूल असतं, अकरा वाजता अकरा वाजेपर्यंत माझं सगळं आवरून होतं तसं.
आता आहे की नाही.
आता साडेदहा झाले आहेत. साडेदहापर्यंत माझी पूजा ऑलमोस्ट होते. कधी कधी दहापर्यंत पण होते, कधी कधी अकरा वाजतात. तसं आता लहान मुलांच्या आवरण्यावर डिपेंड असतं सगळं. लहान मुलं घरी असेल की वेळ हा होतोच. आता देवांना हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेतलं आहे.
अष्टगंध
गॅलरीमध्ये जे काही फुलं असेल ते मी ते देवांना वाहते, पण कधी कधी नसतात, जास्त फुलं नाही येत. आता गोकर्णीला कंटिन्यू एक फुल हे असतंच, एक दोन तीन चार असे असतातच फुलं, पण आज नेमके नव्हते, मग काय आज अशीच केली. नंतर अगरबत्ती वगैरे सगळीकडं अगरबत्तीचा वास हा पूर्ण घरामध्ये मी असं फिरवते आणि नंतर देवापाशी लावते. छान वाटते, एक पॉझिटिव्ह वाईब्स आल्यासारखी वाटते घरामध्ये. त्यामुळे असं पूर्ण घरामध्ये वास दरवळला की भारी वाटतं. मग काही अनुचं चाललं होतं कपाटामध्ये काय करत होती काय माहिती, कपडे वरती खाली हेच चालू असतं तिचं. नंतर तिला असंच पाया पडायला आवडतं, पूर्ण झोपून ती लोटांगण घालून पाया पडते. खूप छान माझं गुणी बाळ. आणि तिला सांगत नाही मी की अनु पाया पड म्हणून. मी पडायला लागली की लगेच तिथं येऊन म्हणणार श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. खूप म्हणजे ती जसं आपण करतो ना तसंच मुले करतात. त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह आणि भारी वागलंच पाहिजे. वेगळा शब्द नाही आपल्या तोंडात आले पाहिजे की लगेच ते मुलं तसंच करतात. आता तुळशीला वगैरे ती लावली आहे.
अगरबत्ती
आता इथे उंबऱ्याला लेपन लावायचं आहे, त्यामुळे मी माझी तयारी चालली आहे. थोडीशी हळद घेतली आहे वाटीमध्ये. ह्या बॉटलमध्ये गंगाजल आहे. गंगाजल आमच्या आई तिकडे काशीला गेलते तेव्हा तिकडून आणलं होतं. मग थोडंसं बॉटलमध्ये भरून मी पण आणलं. गुलाबजल आणि थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं. असंच मी लेपन लावते, अगदी थोडंसंच करते, कारण की इकडे उंबरा उंबरा हा फरशीचा आहे, त्यामुळे याला जास्त लागतच नाही.
फर
त्यामुळे जसं होईल तसं. आणि मी रोज रोज नाही करत बरं का, आधीच सांगते, मी रोज रोज नाही होतच नाही माझ्याच्यानी. अकरा वाजेपर्यंत बळच सगळं आवरावं लागतं अनुला वगैरे. मग गुरुवारचं सोमवारचं वगैरे जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी करते. अगदी गुरुवार सोमवार नसेल तरी पण जेव्हा टाईम भेटेल की जेव्हा वाटेल हा आज टाईम आहे करू शकतो आपण, तेव्हा करते. आता बघा इथे अनुचं चाललं आहे. माझा व्हिडिओ कसा खराब होईल ना असं ती बघते. थोडीशी रांगोळी वगैरे छान काढली. रांगोळी पण मी रोज रोज नाही काढत, पण कधीतरी म्हणजे जेव्हा चांगला मुहूर्त असेल किंवा सोमवार आणि गुरुवार हा माझा फिक्स आहे, त्या दिवशी छान देवपूजा वगैरे करते. आधी मी नवीन नवीन आले होते तेव्हा सारखी रोज रोज करायची, पण आता नाही होत. मुलांच्या लहान मुलं असले ना घरी की नाही होत, त्यांच्याच करण्यात पूर्ण दिवस जातो की काय सांगायचं, हे बाकीचं नाही होत. मग एकदा केल्याच्या नंतर खूप छान प्रसन्न वाटतं बरं का. पण इथे मी स्वामींना मुजरा केला आणि त्यानंतर लगेचच अनु आली, मला पण करायचं, मग तिने पण छोटं थोडासा केला. पाऊस तर काय कंटिन्यू चालूच होता. मग अनुला स्कूलला सोडायचं होतं, मग म्हणलं की पाच दहा मिनिट वेट करावा. थोडंसं पावणे दहा बहुतेक झाले होते. माझी पंधरा मिनिटात पूजा प्रॉपर कंप्लीट. मग जाताना तिला ड्रायफ्रूट हे देतेच मी रोज, तीन तीन चार चार असे ड्रायफ्रूट देते दोन्ही पण.
नीट होऊन जाते.
आणि तिला सगळंच मस्ती करत करत खायचं असते, लगेचच तिला तहान लागते देताना काही देताना. आता ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे माझं प्रॉपर आणि इथे अनुला स्कूलला सोडायचं आहे. अकराला दहा मिनटं कमी असताना किंवा पाच मिनटं कमी असताना असं आम्ही निघतो. मग तिला सोडते मी स्कूलला आणि घरी येते रिटर्न. घरी आल्याच्यानंतर जे काही छोटं मोठं काम असेल माझं ते करते. माझी एडिटिंग, व्हॉइस ओव्हर काही असेल ते करते. इथं पार्सल आलं होतं माझं एक, ही चप्पल मागवली होती, छान वाटली मला म्हणून मागवली.
आता ते मी
मग तेच पाहत होते कशी आली काय.
पाऊस तर.
नंतर काय कंटिन्यू चालूच होता. चला या पावसासोबत हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.